आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं बेसन लाडू पाहणार आहोत. तर इथं कढई ठेवली, कढईमध्ये एक ग्लास साखर टाकून घेतलेली आहे आणि पाव ग्लास पाणी. याचा दोन तारी पाक करायचा आहे, म्हणजे आपल्याला तगार परफेक्ट करता येते. याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे, थोडंसं माझ्याकडून दाखवायचं राहिलं. पाणी कमी टाकल्यामुळे पटकन हे आटलं जातं. दोन तारी चाचणी आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद क केल्यानंतर परत याला सतत ढवळत राहायचं आहे. आता ही कढई गरम असल्यामुळे बराच वेळ हे बुडबुडे निघत राहतात. हे बघा, गॅस बंद करून घेतल्याच्या नंतर ह्याला सतत हलवत राहायचं आहे. तूप टाकल्यामुळे तगार जी आहे ती परफेक्ट होते आपली आणि मऊसूत होते. आणि याला असंच सोडून दिलं तर खडे होऊ शकतात, त्यामुळे सतत ह्याला हलवून घेऊन एकदम सॉफ्ट अशी तगार आपली तयार करून घ्यायची आहे. यामुळे बेसनचे लाडू एकदम रवाळ होतात, तुम्ही बारीक जरी बेसन पीठ वापरलं तरी. आता चाळणीवर टाकून हे चाळून घ्यायचं, म्हणजे एकसारखी तगार आपली तयार झालेली आहे. तुम्ही कुठल्याही लाडूला वापरू शकता. बेसन पीठ जाडसर असं दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि दाबून म्हणाल तर एक ग्लास एकशे तीस मिली तूप घेतलेलं आहे, म्हणजेच अर्ध्या ग्लासला थोडं कमी. आता इथं कढई ठेवलेली आहे, बेसनपीठ चाळून घ्यायचे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे बेसनपीठ भाजायचे, तेव्हा लाडू छान होतील. आता हे बेसनपीठ टाकून घेतल्यानंतर ह्याला सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला इथं पाच मिनिट हे बेसनपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे आणि जरा हे मीडियम किंवा हाय फ्लेम करायची नाही. हातात घेतल्यानंतर एकदम गरम लागेल इथपर्यंतच हे भाजलं जातं, एकदम हलकं झालेलं आहे. आता दोन टप्प्यात तूप टाकून घेऊया. थोडंसं तूप टाकले निम्मं. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर बाकीचं तूप आपल्याला टाकायचं आहे. हे प्रमाण इतकं परफेक्ट होतं, तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी परफेक्ट लाडू होतील. तर बाकीचं सर्व तूप मी टाकून घेतलेलं आहे. तर आता हे परत हे हलवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला थोडंसं घट्टसर दिसत असेल, पण जसं जसं आपण हलवू किंवा बेसन भाजेल तसं तसं हे पातळ होत राहतं आणि परत हे घट्ट होतं. हे बघा, दहा मिनिट झालेला आहे, आपण हलवतोय तूप टाकल्याच्या नंतर. आणखीन पाच मिनिट हे हलवून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि त्याच्यानंतर आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. खूप गरममध्ये आपल्याला तगार वगैरे किंवा पिठी साखर घालायची नाही. तर अशा प्रकारे थंड करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये तगार घालून घेऊया अगोदर आणि हे मिक्स करून घ्यायचं. कढई बऱ्यापैकी थंड झालेली आहे, पण मिश्रण थोडंसं कोमट आहे, त्यामुळे रवा लाडू कळकळ लागत नाहीत. आता हे मिश्रण एका भांड्यात दुसऱ्या शिफ्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर इथं आपण अर्धा ग्लासची पिठी साखर करून घेतलेली आहे. ही याच्यामध्ये टाकून पूर्ण एकजीव आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बेसनचे लाडू करण्यासाठी आपण इथं तीनशे ग्रॅम साखर वापरली आहे.
आता लाडू वळून घेऊया. अगदी परफेक्ट आणि मस्त इतके रवाळ टेक्स्चरचे लाडू हे होतात, तोंडात टाकताच विरघळतात. बेसनपीठ बिलकुल कच्चं नाही, इतके परफेक्ट झालेत. आता थोडेसे तगारमध्ये लावून हे बघा अशा प्रकारे हातावर घोळून घेतल्यानंतर परफेक्ट असे आपले लाडू तयार झालेत. तर मी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता स्वीट होममधून आणतो तशा प्रकारे आपले लाडू झालेले आहेत. तर आजची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली?